आत्ता जे आपण तेवीस तारीख ते चार तारखेपर्यंत आपण थोडंसं बेचैनी पाहिली. तीन तीन पक्ष आहेत, महायुती आहे, सरकारचं कसं फॉर्मेशन होणार, कोण नेमकं मुख्यमंत्री होणार, मंत्रालयावरनं पण कमी जास्त होत होतं. तुमचं आत्ताचं रिसेंटचं बॅकग्राऊंड आहे भाजपचं, तुम्ही आता आहात शिंदेचे उमेदवार. तुमच्या मनात असं होतं का की इकडे तिकडे कसं?
नाही, मी महायुती म्हणून काम केलं.
हां.
मी उमेदवार हा महायुतीचा, शिंदे सेनेचा, बरोबर आहे तुम्ही म्हणता. मी भाजपमध्ये काम केलं असलं तरी हा विचार एक आहे ना.
हम्म.
जे महाराष्ट्रातील जनतेने जो तुमच्या महायुतीवरती विश्वास टाकला आहे तो एक विकासासाठी टाकला आहे आणि घालमेल काही जाणवली नाही, कारण ज्या पद्धतीने वरिष्ठ स्तरावरती नेते निर्णय घेत होते ते आपल्याला कार्यकर्ता म्हणून आपल्याला मान्यच होते आणि ते काही चुकीचा निर्णय घेणार नाही. आज एवढ्या मोठ्या जनतेने विश्वासाने एवढं मोठं मतदान दिलं आपल्याला.